जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव, इयत्ता पहिलीचा वर्ग आहे. इयत्ता पहिलीच्या वर्गाची किती अक्षरं झालीत आपली शिकवून? आठ. आठ अक्षरे आणि त्यांना काना शिकवून झालाय. तर या आठ अक्षरांपासून आपली मुलं काही शब्द बनवत आहेत. बनवणार का शब्द? कोण कोण बनवणार? हात वर करा बरं. छान, सगळेच बनवणार. चला, पहिल्यांदा कोण बनवणार आहे? जयकुमार, बनव. संस्कार.
राम, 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 राम. लाल, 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 लाल. काका, काका, काका.
शिवांजली.
मामा, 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 मामा. मालक, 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 मालक.
घार आहे त्याचा शब्द. काय शब्द आहे रे? मन घार. असू दे.
गार गार गार. मार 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 मार. मॅडम, हे झाल्यावर ही घ्या. मार मार मार. कमल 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 कमल.
च अक्षर कुठे आहे? हा.
च ल.
ल.
ल ल सल सल सल. ग ग घराला सांग नको. मॅडम,
घा.
र
म.
रा म. जोह्या सांग नको. बस. राम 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 राम. सांग नको, सांग नको.
का. म कुठे आहे बघा म.
म. बस खाली बस.
खाली बसून मग काम.
काम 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 काम.
रा. रा कुठे आहे बघ.
लय जवळ
हम्म. अरे ग गा घेतलं तू, ग घ्यायचंय ग.
ग बरोबर आहे.
ग बरोबर होतं तुझं.
गी.
हा.
आणि रा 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 लय जवळ आहे.
रा.
गच्या जवळ नाही, नाही तिकडे जाऊ नको. ख झाल्यावर काय? मा. आता पलीकडे ठेव.
रा. ए राम आहे का ते? ग रा.
गरा गरा गरा.
मानसी, तू. सगळ्यांनी बनवले का शब्द? हा.